मंद्रुप पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रत्येक गाव गुन्हेगारीमुक्त होण्यासाठी पोलीस आणि ग्रामसुरक्षा दलाने पुढाकार घेऊन गावात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रयत्न करावेत. प्रत्येकाने वृक्षारोपण करून पर्यावरणाचे संवर्धन होण्यासाठी प्रयत्न करावेत. रक्तदान चळवळीत युवकांनी भाग घेऊन सामाजिक बांधिलकी जपावीत, असे आवाहन Solapur जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केले. Solapur ग्रामीण पोलीस व मंद्रुप पोलीस ठाण्याच्या वतीनं पोलीस ठाण्यात ग्रामसुरक्षा दलांना लाठी, बॅटरी आणि टी शर्टचे वाटप तसेच रक्तदान शिबिर आणि वृक्षारोपण कार्यक्रमाचा शुभारंभ पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर उपविभागीय पोलीस अधिकारी मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राजकुमार डांगे, माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, सरपंच अनिता कोरे, सरपंच श्रीदीप हसा आदी उपस्थित होते. यावेळी पोलीस अधीक्षक कुलकर्णी म्हणाले, गावात शांतता आणि सुव्यवस्था असेल तर त्या गावचा विकास वेगाने होतो. गावात भांडण तंटे होऊ नये यासाठी पोलिसांनी गावातील जाणकार लोकांनी ग्रामसुरक्षा दलांनी लक्ष देणे गरजेचे आहे. सध्या वृक्षतोडीमुळे सर्वत्र प्रदूषण वाढले असून अशुद्ध हवेमुळे नागरिकांचे आरोग्य बिघडत आहे. शिवाय यांचा परिणाम पर्जन्यावर होत आहे. यासाठी प्रत्येकाने किमान एक झाड तरी लावून त्याचे संगोपन आणि संवर्धन करावे, असे आवाहन त्यांनी केले. सध्या विविध आजार आणि वाढत्या अपघातामुळे विविध रुग्णालयात रक्तांचा तुटवडा भासत आहे. रक्ताची गरज भरून काढण्यासाठी गावोगावी शहरात रक्तदान शिबिर आयोजित करणे गरजेचे आहे, असे सांगून त्यांनी मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांच्या कार्याचे तसेच पोलीस पाटील बांधवांच्या वेशभूषेचे कौतुक करून आणि अशाच पद्धतीने आगामी काळातही चांगले काम करून पोलीस ठाण्याच्या हद्दीत कायदा व सुव्यवस्था राखावेत असे आवाहन केले. मनोज पवार यांनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे आपल्या प्रस्तावनेत सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर जवाहर मोरे यांनी केले तर आभार दिनेश पवार यांनी मानले. यावेळी 353 जणांनी रक्तदान केले.
तर जे चोरी मोरी आहे, छोटं मोठं घरफोडी असतील, रात्री बेरात्री जे फिरत असतात, तुम्हाला माहित असते गावामध्ये कोणी बाहेरून आले का, इथं कोणी वेगळं माणसं दिसतात का, हे सगळं तुम्हाला जास्त माहिती असते. त्यासाठी ते ग्रामसुरक्षा यंत्रणाला टी शर्ट दिलेले आहे. काही कशाला की काही लोकांना डिमांड होतं की आम्हाला ID card द्या, टी शर्ट द्या, ते आम्हाला पण वाटायला पाहिजे आम्ही पोलीस डिपार्टमेंटसाठी ग्रामसुरक्षा यंत्रणामध्ये आहे म्हणून काम करायला इच्छुक आहे, असा तुम्हाला एक आयडेंटिटी सारखं दिलेलं आहे का, आणि नंतर टॉर्च दिलेले आहे, बाकी सगळ्या वस्तू तुम्हाला दिलेल्या आहे. तर हे आमचा हेच आहे की ग्रामसुरक्षा यंत्रणा आणि जे पोलीस आणि जे पब्लिकच्या माध्यमातून एक चांगला टीम करून पूर्ण गुन्हेगाराला थांबायचं आहे. कुठेही चोरी होणार नाही, घरफोडी होणार नाही, बेरात्री.
कुठं ऍक्सिडेंट झाला तर तुम्ही लोक मदत करतील, तिथे ॲम्ब्युलन्सला बोलून घेतील असं वगैरे, हे तुमचं काम आहे. तिसरा मुद्दा आहे की आता गणेश उत्सव पण येणार आहे. त्या निमित्ताने मागच्या वर्षी पण ब्लड बँकचं रक्तदानचं शिबिर आयोजन केले होते. तर खास करून रक्तदान एक खूप मोठं योगदान आहे. तर सगळ्यांनी जास्तीत जास्त इथं रक्तदान करावी आणि जे गरजू असतात त्यांना कधी कधी रक्त भेटत नाही, तर त्यासाठीच हे पूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन करा. सगळ्या टाळ्या वाजवा. आम्ही खास करून आता सीएम सरांचा 10 कोटीचा वृक्षारोपणचा पूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी संकल्पना केलेली आहे. खास करून Solapur जिल्ह्यामध्ये आम्ही हरितवारीमध्ये 1.5 लाख वृक्षारोपण केले. मागच्या वर्षी पण इथं आम्ही वृक्ष वाटप केले होते. 10 कोटीचं वृक्षारोपण पूर्ण महाराष्ट्रभर होण्यासाठी पूर्ण सरकारी यंत्रणा, आमचं पोलीस डिपार्टमेंट सज्ज आहे. आणि इथं सगळ्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आम्ही वेगवेगळ्या विविध प्रकारचं ट्रेनिंग्स वगैरे आयोजित केलेले आहे, मार्गदर्शन केलेले आहे. तसंच जे एक्सपर्ट्स आहे मनोज जी असतील, बाकी इथं एक्सपर्ट्स तुम्हाला इथं येऊन आता मार्गदर्शन करतील. तर खास करून इथं हे भागात पाणी चांगलं आहे. बरेचसे शेतकरी आम्हाला विचारतात की सेंद्रिय पद्धतीने कसं करायचं आहे. काही काही शेतकऱ्यांनी केलेले आहे, त्याचा व्हिडिओज आम्ही त्यांचा व्हिडिओज बनवले आहे. त्यांनी कसं सुरुवात केले, काय त्यांना अनुभव आहे, काय काय चॅलेंजेस आला होता, मार्केट कुठं आहे, हे सगळं त्यांना त्यांचा व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे.